नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. कविता करणं असू दे, गाणं करणं असू दे, शब्दचित्र असू देत, कादंबरी असू देत किंवा कादंबरीचे अनुवाद असू देत, असे विविध प्रकारचे लिखाण ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके यांनी केलंय. मराठी चित्रपट गोष्टी स्वरूपात मांडणं त्यांना सहजपणे शक्य व्हायचं. कळेना मी पाहते कुणाला, कळेना हा चेहरा कुणाचा, कळेना मी पाहते कुणाला, कळेना हा चेहरा कुणाचा, पुन्हा पुन्हा भास होत आहे, तुझे हसू आरशात आहे. स्वतःला स्वतःशीच ओळख करून देणाऱ्या या त्यांच्या कवितेच्या काही ओळी. मनातील भावनांना शब्दातून कवितेत रेखाटणाऱ्या अशा ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके या स्वतःतलं मूल अगदी निरागसतेने जपत. अशा या कवयित्री शांताबाई शेळके यांची स्वतःचा शोध घेणारी आजची त्यांनी लिहिलेली शोध ही कविता मी तुमच्यापुढे सादर करीत आहे. माझे सादरीकरण आणि ही कविता जर तुमच्या मनाला भावली तर Antaranga Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाहेरचे प्रदेश संकुचित होत आहेत तसा तसा आतल्या प्रदेशांचा शोध लागत आहे मला. माझी मीच किती अनोळखी होते स्वतःला. माहीत नव्हते मला माझे बळ, माझी दुर्बलता, सतत वेढून बसलेली माझी भीरुता. माझे माझ्याशी असलेले भांडण, माझ्या निकट सहवासातले माझे एकाकीपण. काहीच उमगत नव्हते यातले, होते असह्य घुसमटणे एका अथांगातले. आतल्या आत मी आहे उलगडत, क्षणोक्षणी विस्तार पावत, पोहोचत आहे जाऊन माझ्याच अंतरंगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत. मी चकित होत आहे, अस्मित होत आहे, दुखावत आहे आणि सुखावतही. बाहेरचे प्रदेश संकुचित होत आहेत तसा तसा आतल्या प्रदेशांचा शोध लागत आहे मला. माझी मीच किती अनोळखी होते स्वतःला, माझी मीच किती अनोळखी होते स्वतःला. धन्यवाद.